लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभते कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हॅलो, मी दीपिका, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला म्हटलं थोडं थोडं का असे ना तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणूनच हा छोटासा प्रयत्न. तर गावी पोहोचलो. गावी पोहोचल्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. तर गावी सकाळून 11 वाजता पोहोचलो आम्ही. एक दीड दिवस लागतो आम्हाला गावी पोहोचण्यासाठी. खेडपासून ते आमच्या गावापर्यंतचा एवढा मोठा प्रवास आहे, काय सांगायचं. म्हणजे दीड दिवस जातो, एक दिवस एक रात्र एवढा प्रवास करून आल्यानंतर घरी येतो आम्ही. आणि त्या दिवशी थोडंफार कामं आवरली आणि हा रात्रीचा शूट आहे संध्याकाळचा. तर दिवे वगैरे लावून घेत असतो आम्ही. आणि त्यानंतर बाहेर बघा किती छान असं मुलं खेळत आहेत, सारखं त्यांचं फटाके फटाके. अबीरचं तर काय सांगूच नका, इतके फटाके फोडत आहेत तो, सारखे फटाके फोडत आहेत. तर मग आल्यानंतर तर एकदम काही समजत नाही की काय.
एक 3-4 महिन्यानंतर किंवा 5-6 महिन्यानंतर आमच्या गावाकडे एक हे असते, फेरी असते. बाकी आम्ही तिकडेच असतो. आणि इथे राहायला म्हटलं तर इथं कोणीच नसतं, घर लॉक असतं. हे एकटेच आहेत आणि 2 बहिणी आहेत त्यांना, तर त्यांचे लग्न झालेले आहेत. आता दिवाळीला येतील, उद्या भाऊबीज आहे तर उद्या येतील ते. <coughs> तर आत्ता मी हा व्हिडिओ लक्ष्मीपूजनच्या दिवशी बघा एडिट करत आहे. हा कालचा व्हिडिओ आहे. नेमका आम्ही पोहोचलो त्या दिवशीसुद्धा कामाला स्टार्ट होत असतं माझं, कारण की कसं असतं, इथं दुसरं कोण नसल्यामुळे सगळं मॅनेज करावं लागतं. मुली यायच्या आधी व्यवस्थितरित्या <laughs> घर वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, आमचं पण काम असतं, आल्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी असतात. तर या आधीचा एक व्हिडिओसुद्धा मी शूट करून ठेवला आहे. तर इथे मी भाज्यांसाठी कूट काढून ठेवले बघा, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट काढून ठेवला. एवढा काढून ठेवला तरी एक 4-5 दिवस जातो, काही टेन्शन नसतं. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या करून ठेवाव्या लागतात. तर मग त्याच दिवशी रात्रीला म्हटलं शंकरपाळी करून घ्यावी. तर शंकरपाळीसाठी मी इथे मैदा घेतलेला आहे अर्धा किलो. अर्धा किलो म्हणजे जवळपास 5-6 वाट्या असेल हे. आणि त्यामध्ये मी 3-4 वाट्या साखर टाकली. तर झालं असं की सुरुवातीला म्हणजे कधीच माझे शंकरपाळे बिघडले नाहीत, पण पहिल्यांदा असं झालं की शंकरपाळी माझी बिघडली. तर सांगते आधी कसं कसं बनवायचं, ह्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर मैदा घेतला आहे, 5-6 वाट्या असेल, 5 वाट्या असेल मैदा किंवा 6 वाट्या असेल, आणि त्यामध्ये 4 वाटे साखर टाकायची आहे. आणि त्यानंतर ओवासुद्धा थोडा घालून घ्यायचा आहे. तेल जे आहे ते कडकडीत गरम करायचं आहे. 1 कप तरी तेल घ्यायचं, कडकडीत गरम करायचं आणि त्यात त्यावरती टाकायचं जेणेकरून कुरकुरीत होतात. ह्यामध्ये रवासुद्धा ॲड करू शकता तुम्ही, पण मी केला नव्हता. रात्रीला जेव्हा बनवायला स्टार्ट केलं तेव्हा केला नव्हता ॲड. तर मग व्यवस्थितरित्या मळून घ्यायचं, मिक्स करायचं तेल वगैरे, जिरं, जे जिरं नाही, ओवा आणि जे आपण तेल टाकलेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि छान असा उंडा जे आहे ते मळून घ्यायचा, घट्टसर मळून घ्यायचा, दोन्ही हाताने मळून घ्यायचा. जसं मला शूट करता आलं तसं मी केलेलं आहे. तर सांगते मी काय चुकलं, नेमकं काय झालं की मी 4 वाट्या साखर टाकली आणि अनन्याला म्हटलं थोडंसं तू पीठ खाऊन बघ कसं लागते. तिनं खाऊन बघितलं, तिनं बोलली की दीदी जरासं पीठ पीठ वाटतंय मला, गोड कमी वाटतंय. तर आम्ही असं केलं की परत त्यामध्ये 1.5 वाटी साखर टाकली. तर ते झालं असं की साखर झाली जास्त आणि साखर जास्त झाल्यामुळे काय झालं, पूर्ण तेलामध्ये ते वितळून जाऊ लागले शंकरपाळे. म्हणलं आता काय करायचं, काही सुचत नव्हतं. तर अशा प्रकारे बघा हे करून घ्यायचं, काय अवघड नसतात शंकरपाळे. फक्त साखरेचं प्रमाण जर चुकलं तर पूर्ण शंकरपाळे बिघडून जात असतात. त्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं कमीच टाकलेलं बरं असतं. अगदीच कमी नको, कमी टाकलं तर सपक होतील आणि जास्त टाकलं तर ते सगळे बिघडून जातील असं आहे. पण प्रमाणात टाकावं लागतं. समजा जर 6 वाट्या मैदा असेल तर 3 वाट्या साखर घेतली तरी काही हरकत नाही. पण जर 4-4.5 वाट्या साखर घेतली तर शंकरपाळी बिघडली म्हणूनच समजा. म्हणून अर्धा मैदा आणि अर्धी साखर असं प्रमाण आपल्याला घ्यावं लागतं, जेणेकरून व्यवस्थित होतं. थोडं अर्धी वाटी तुम्ही जास्त टाकली तरी चालेल, पण अगदी जास्त टाकू नका, त्यामुळे बिघडतं. तर तो उंडा मी तसाच ठेवला बांधून, कारण की बिघडलं होतं ते अक्षरशः पूर्ण वितळून जाऊ लागलं. तसाच मग ह्याच्यामध्ये ठेवला डब्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, म्हणजे कालची सकाळ, आमची लक्ष्मीपूजनच्या आधीची सकाळ. तर त्या दिवशी मस्त दारावरती रांगोळी वगैरे काढून घेतली छान अशी. अबीर त्रिशा काही उठले नव्हते म्हणून दार बांध आहे ते, तिथे हॉलमध्येच झोपलेलो आम्ही सगळेजणं. तर छान अशी सुंदर अशी रांगोळी मी काढून घेतली. गावाकडचं हे एक मला सगळ्यात जास्त आवडतं की गावी आलं की दररोज सकाळी उठायचं, अंगणात पाणी टाकायचं, फरशा पुसून घ्यायच्या लगेच आणि छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची हे असतं. तर जे आमचं काम बिघडलं होतं त्यालाच व्यवस्थित करण्याचं इथं काम चालू आहे. तर मैद्यामध्ये आधी मिक्स केलं होतं ना मी, तर वाटीभर त्यामध्ये मग मी रवा ॲड केला, अशी आयडिया केली. आणि जास्त काही पाणी लावलेलं नाही, अक्षरशः अर्धा कप पाणी मी वापरले, अर्धा कपपेक्षाही कमी समजू शकता. आधी मी रव्यामध्ये पूर्ण मिक्स करण्याचा प्रयत्न केला, अगदी मिक्स होत नव्हतं तेव्हा थोडा पाण्याचा हात त्याला लावलेला आहे. आणि त्यानंतर छान असं गोळ्या बनवून घेतल्या आणि लगेच लाटायला स्टार्ट केलं. तर आत्ता माझ्या जीवात जीव जरा आला होता की चला म्हणलं आता तर बिघडणार नाही, गॅरंटी वाटत होती की आता बिघडणार नाही. तर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून ना ते बिस्किट टाईप एक लुक येतो शंकरपाळ्याला आणि छान असं होतात, खुशखुशीत होतात मस्त अशा.
तर अशा प्रकारे फोल्ड करायचं दोन्ही साईडनं, म्हणजे चारही साईडनं फोल्ड करायचं, आतून दोन साईडनं आणि त्यानंतर दोन साईडनं अशा प्रकारे. आणि मग चौकोनी बनवायचं म्हटलं, ठरवलं, चला म्हटलं आता चौकोनी शंकरपाळी आपण करायची. तर मग छान असं लाटून घेतलं आणि मग बनवायला स्टार्ट केलं. बनवले तर व्यवस्थित झाले. तेव्हा कुठं मला वाटलं चला पदार्थ बिघडला तर नाही आहे. तर जेव्हा कधी एखादा पदार्थ आपल्याच्याने बिघडतो ना तेव्हा असं खूप हे वाटतं. रात्रीला मला असं वाटत होतं उगाच टाकली अजून एक्स्ट्रा साखर, असं एक्स्ट्रा टाकली नसती तर आता शंकरपाळी होऊन झाले असते. माझं कसं असतं ना की अगदी वेळ कमी असतो, अगदी एका दिवसात सगळे पदार्थ बनवावे लागतात, म्हणजे कालचाच दिवस भेटतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर आपण जे केलेले पदार्थ आहे ते ठेवतो लक्ष्मी मातेसमोर, आणि एका दिवसात सगळं बनवायचं म्हणजे अवघडच. नेमकं आणल्या दिवशी आम्ही घरी पोहोचतो आणि दुसऱ्या दिवसचा एकच दिवस भेटतो. असा एवढ्या कमी वेळामध्ये पदार्थ बनवावे लागतात. पण कंपल्सरी मी 3 ते 4 पदार्थ बनवते म्हणजे बनवते. तर सुरुवातीला 2 टाकून बघितले मी, चौकोनी कट केले आणि टाकून बघितले की नेमकं येतात का, तेलामध्ये पूर्ण वितळून तर जात नाही. तर रात्री जे साखर जास्त झाल्यामुळे पूर्ण वितळून जात होते, पण आत्ता मग वितळत नव्हते, व्यवस्थितरित्या येत होते. आणि गॅसची फ्लेम जास्त करायची नाही, अगदी लो टू मीडियम याच फ्लेमवरती आपल्याला शंकरपाळी जी आहे ते करून घ्यायची आहे. अगदी जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त ठेवली तर सगळा वरचा भाग काळा कुट्ट होऊन बसेल, लालसर होऊन बसेल, पण आतमध्ये तसेच राहतील शंकरपाळे. त्यामुळे मंद आचेवरती किंवा मध्यम आचेवरती तुम्ही गॅसची फ्लेम ठेवून शंकरपाळे बनवून घ्यायची आहेत. नाहीतर पटापट करण्याच्या नादामध्ये गॅसची फ्लेम फुल करसाल आणि तळून घेसाल, पुऱ्या तळून घेतल्या त्यासारखं, तसं नाही करायचं. तर शंकरपाळी बनवून तयार आहेत, या खायला.